वारं,वादळ जनतेच्या मनात उठायला लागतं, तर भाजपच्या दोन्ही उमेदवारांना आपण पुरून उरू, चंद्रहार पाटील. सोशल मीडियातून वारं उठून उपयोग नाही, जनतेच्या मनात वारं उठायला लागतं आणि भाजपच्या दोन्ही उमेदवारांना आपण पुरून उरू, असा विश्वास महाविकास आघाडीतले शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी व्यक्त करत विशाल पाटलांना टोला लगावलाय. त्याबरोबरच लोकसभा मतदारसंघात कोणाचं वारं आणि वादळ नाही, जिल्ह्यात आणि राज्यात फक्त महाविकास आघाडीचं वादळ निर्माण झालेलं आहे, असं चंद्रहार पाटलांनी यावेळी स्पष्ट केलंय.
वारं फिरले का रूपांतर झाले येणाऱ्या 7 तारखेला समजणार आहे. आज कुठल्या गावात किती प्रतिसाद मिळालेला आहे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर पडलेलं आहे. काही काही गावात अशी परिस्थिती झाली की एकटे उमेदवार आणि उमेदवाराची एक गाडी, ह्याच्या पलीकडे त्यांना कार्यकर्तासुद्धा मिळालेला नाही त्या गावामध्ये. अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून वारं उठवून उपयोग नाही, म्हणते जनतेच्या मनामध्ये वारं उठलं पाहिजे.
वादळ झालंय तिथं म्हणतात.
त्यांनी म्हणतात की माझं आता वादळ आलेलं आहे, वारं नाही वादळ.
पहिल्यांदा कुठल्या आधारावर वादळ आले, आधार एखादा गोष्टीचा आधार घेऊन त्यांनी सांगावं की हे वादळ मोठं आले, आम्ही पण मान्य करू. 10-15 वर्षातली किंवा 10 वर्षातली किंवा तुमच्या घरामध्ये गेली अनेक वेळा खासदारकी आहे. मी तुमच्या वडिलांच्या विषयी आजोबांविषयी काही बोलणार नाही, पण तुमच्या भावाविषयी किंवा तुमची स्वतःच्या विषयी गेल्या वर्षी पडल्यानंतर एखादं कारण सांगावं की त्या कारणामुळं आज जिल्ह्यामध्ये वादळ उठलं, हे तुम्ही जे सांगताय हे एक कारण सांगावं त्यांनी की हे ह्या कामामुळे माझं आज वादळ उठलं जिल्ह्यामध्ये. आज महाविकास आघाडीचं वादळ संपूर्ण महाराष्ट्रात फुटलेलं आहे आणि ते वादळ SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा उठलेलं आहे. तुम्ही आज बघितलं असेल, परवा शरदचंद्र पवार साहेबांची सभा झाली, उद्धव साहेबांची सभा झाली, सर्व प्रमुख नेत्यांची सभा झाली आहे. मग वादळ उठलं हे महाविकास आघाडीचं उठलं.
नाही, ते सांगतात की काँग्रेस त्यांच्या बरोबर आहे, काँग्रेस आपल्यासोबत असल्याचाही प्रचार चालू करतात.
आता मला शेवटचा दिवस आहे, आता जास्त काही बोलायचं नाही. विश्वजित कदम जिल्ह्याचे नेते आज इथं होते, विक्रम सावंत माझ्याबरोबर जतच्या दौऱ्यात होते, अर्ज भरायला विक्रम सावंत जिल्हाध्यक्ष होते. परवा दिवशी पृथ्वीराज बाबा पाटील शहराचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते आपल्या SANGLI च्या सभेत होते. आता कुठली काँग्रेस आहे का काँग्रेस गवत काँग्रेस आहे ही त्यांच्याबरोबर आहे, मला काय कळेना झालं.
भाजपच्या बरोबरची काँग्रेस आहे.
भाजपची बी टीम ही सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की काँग्रेस महाविकास आघाडीतला घटक पक्ष होता तोपर्यंत ठीक होतं, यांनी अपक्ष ज्यावेळेस बंडखोरी केली त्यावेळी भाजपचे बी टीम म्हणजे दुसरे उमेदवार म्हणून माझ्यापुढे उभे आहेत आणि भाजपला एका उमेदवारामुळं हा विजय होईल असं वाटलं नाही म्हणून त्यांनी दुसरा उमेदवार माझ्यापुढे उभा केला, पण त्या दोघांना सुद्धा मी पुरून उरणार आहे आणि येणाऱ्या 4 तारखेला महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.